नमस्कार, MK News मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. बस स्टँड परिसरात अश्लील हावभाव करून गाणे म्हणून शहरातील वातावरण दूषित करणाऱ्या 11 महिलांवर कोतवाली पोलिसांची कारवाई. आज दिनांक 10/2/2026 रोजी उपविभागीय पोलीस अधिकारी दिलीप टिपरसे यांच्या मार्गदर्शनाखाली व पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड यांच्या सूचनेप्रमाणे शहरातील माळीवाडा बस स्टँड परिसरात पेट्रोलिंग करत असताना बस स्टँड परिसरात काही महिला या रस्त्याच्या कडेला उभे राहून रस्त्याने येण्या जाणाऱ्या लोकांकडे पाहून अश्लील हावभाव करून व अश्लील गाणे म्हणत आहे असे गोपनीय माहिती मिळाल्याने उपविभागीय पोलीस अधिकारी दिलीप टिपरसे यांनी लागलीच सदर ठिकाणी कारवाई करण्याचे आदेशित करून सदर ठिकाणी कारवाईकरिता कोतवाली पोलीस स्टेशनच्या सपोनी तेजश्री मपोसई मुगडे तसेच प्रवीण पाटील, रोहिणी दरंदले पंडित तसेच दिक्कत व तपास पथकाची अंमलदार असे यांनी माळीवाडा बस स्टँड परिसरात जाऊन खात्री केली असता काही महिला या अश्लील हावभाव करून व अश्लील गाणे म्हणत असताना दिसल्याने सदर ठिकाणी जाऊन लगेच तेथे उभे असलेल्या 11 महिलांना ताब्यात घेऊन महिला यांना पोलीस स्टेशन येथे घेऊन त्यांच्याविरुद्ध रोहिणी दरंदले यांनी कोतवाली पोलीस स्टेशन गुरनम 101/2026 BNS कलम 271, 292, 296 सह महाराष्ट्र पोलीस अधिनियम 110/117 याप्रमाणे फिर्याद दिल्याने त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची कारवाई ही सोमनाथ गार्गे पोलीस अधीक्षक अहिल्यानगर तसेच वैभव कलबुर्मे अपर पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, दिलीप टिपरसे उपविभागीय पोलीस अधिकारी नगर शहर विभाग अहिल्यानगर यांच्या मार्गदर्शनाखाली संभाजी गायकवाड पोलीस निरीक्षक कोतवाली पोलीस स्टेशन, तेजश्री थोरात मुगडे, प्रवीण पाटील, संतोष बनकर, विशाल दळवी, विनोद बोरगे, रोहिणी दरंदले, विजय ठोंबरे, पल्लवी रोहकले, वर्षा पंडित दिक्कत, अभय कदम, दीपक रोहकले, दत्तात्रय कोतकर, सूरज कदम, सत्यम शिंदे, रमेश शिंदे, सोमनाथ राऊत यांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गात नंदनवन साई बन. मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गात नंदनवन साई बन, साई बन.
विसाव्याचे
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साईबन.